पुण्यात 31 मार्चला भारत इंग्लंड मॅच, पिण्याच्या पाण्याकडे विशेष लक्ष द्या, GBS आजारावरून मुख्यमंत्र्यांच्या सूचना. पुण्यात वाढत्या गुलेन बॅरी सिंड्रोमच्या रुग्णसंख्या आणि प्रादुर्भाव लक्षात घेऊन याबाबत लवकरच SOP जाहीर केली जाणार असल्याची माहिती आहे. पुण्यातील गुलेन बॅरी सिंड्रोम आजाराबाबत मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आढावा घेतला आहे. याबाबत बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, दुर्मिळ रोग पण बहुतेक रुग्ण बरे होतात. गुलेन बॅरी सिंड्रोम संसर्गजन्य रोग नाही. 111 रुग्ण पुण्यात आहेत. 80 रुग्ण 5 किलोमीटरच्या परिघात आहेत. 35,000 घरे आणि 94,000 नागरिकांच्या चाचण्या होणार आहेत. NIVची मदत घेतली जाते आहे. एक मृत्यू झाला आहे, तो अद्याप गुलेन बॅरी सिंड्रोममुळेच झाला आहे का याची पुष्टी झालेली नाही. पुण्यात 31 मार्चला भारत इंग्लंड मॅच आहे. तिथे पिण्याच्या पाण्याकडे लक्ष द्या. हा विकार पिण्याच्या पाणी दूषित असेल तर किंवा न शिजवलेले अन्न किंवा मांस खाल्ल्याने होतो आहे. त्यामुळे बाहेरचे अन्न टाळा, पाणी उकळून प्या. घाबरून जाण्यासारखी स्थिती नाही. जे उपचार घेत आहेत ते महात्मा फुले जन आरोग्य योजनेत समाविष्ट आहेत. शासकीय रुग्णालयात उपचाराची विशेष व्यवस्था निर्माण करा, असे निर्देश मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिले आहेत. Bureau report, SBN Marathi, Pune.